नमस्कार, मी CA Ramesh Prabhu, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशन. रोजच्या सारखा real estate daily news and स्टोरीजमध्ये आपल्याला स्वागत करतो.
तुमचं पुनर्विकास झाला पाहिजे म्हणून आम्ही Redevelopment झाला पाहिजे, म्हणून आपण तुमचा टायटल क्लिअर झाला पाहिजे. जो विकासक तुम्हाला टायटल देत नाही किंवा तुमचं जमीन मालक देत नाही, त्यासाठी Deemed Conveyance आहे. साहेब, Deemed Conveyance करून घ्या. Deemed Conveyance म्हणजे डीम्ड लीज करून घ्या. आता Deemed Conveyance, डीम्ड लीज म्हणजे काय लोकांना हे समजत नाही. हे Lease Deed आहे का Agreement to Lease? साहेब, खूप ठिकाणी Agreement to Lease आहे ना सिडकोनी दिलेला, त्याला गृहीत धरलं जातात. Agreement to Lease म्हणजे Lease Deed. मी असं सांगतो साहेब, ह्या खुर्च्या आहे, ह्या खुर्च्या मी तुम्हाला देतो आणि तुम्ही मला 10,000 द्या, त्याच्यानंतर मी 2 दिवसांनी तुम्हाला पाठवतो. मी काय म्हटलं, आता एक करार केलेला आहे. काय करार केलाय? ह्या मी खुर्ची तुम्हाला विकणार आहे, ह्या खुर्चीसाठी मला 50,000 रुपये, 500 रुपये द्या आणि 500 रुपयेमध्ये मला टोकन तुम्ही 100 रुपये दिलेला आहे, 400 रुपये जेव्हा मी डिलिव्हरी करेन तेव्हा द्या. पण मी 100 रुपये घेतलं, कदाचित तुम्ही 400 रुपये पण दिले, पण मी तुम्हाला खुर्च्या दिलेला नाही. जेव्हा खुर्ची मी डिलिव्हरी करणार, डिलिव्हरी चालनमध्ये तुमचं नाव लिहिन घेणार आणि तुमच्या घरी पोचपावती करणार, तेव्हा ते खुर्ची तुमचा होणार. मी फक्त करार केला असेल की मी तुम्हाला देणार आहे, त्यासाठी तुम्हाला एवढा मुबदल द्या. जे मुबदल तुम्ही दिलेला आहे, मी खुर्ची डिलिव्हरी केलं नाही, त्याला जेव्हा खुर्ची डिलिव्हरी करतो आणि तुमचं पूर्ण पैसे मला मिळतो, त्याला आपण म्हणतोय पूर्ण व्यवहार झालेला आहे. व्यवहार झाल्यावर जे करार केला जातात त्याला Lease Deed म्हटलं जातात. Lease Deed करायच्या अगोदर जे करार केलं जातात, कोण करतोय? जमीन मालक CIDCO बरोबर करतो. 12.5% प्लॉट आहे, मी आता हे प्लॉट तुम्हाला 12.5% आहे, अमुक प्लॉट तुम्हाला मी काय करणार आहे, मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही ह्या डेव्हलपमेंट परमिशन घ्या, हे घ्या, ते घ्या, हे झाल्यानंतर तुम्हाला मी Lease Deed करून देऊ, विकासकाच्या नावाने किंवा सोसायटी नावाने. ह्या करार जे केलं जातात CIDCO आणि जमीन मालकाबरोबर किंवा जमीन मालक आणि बिल्डर बरोबर, ह्याला Agreement to Lease म्हटलं जातात. काय म्हटलं जातात? Agreement to Lease. तुमचा पूर्ण व्यवहार झालेलाच रेकॉर्ड नाही आहे. ह्या पूर्ण व्यवहार कधी होतोय? जेव्हा तुमच्या सोसायटी झाला, सोसायटी नावाने जे Lease Deed केलं जातात, जोपर्यंत सोसायटी होत नाही तोपर्यंत Lease Deed पण केलं जात नाही. का? लीज डीडला सुद्धा मुद्रांक द्यावा लागतं, खूप खर्च लागतात, ते जमीन मालक आणि बिल्डर खर्च करत नाही, सोसायटीवर टाकतायत आणि ते पुढे तुम्हाला Lease Deed करून देत नाही. का? अधिकार त्यांच्याचकडे आहे ना. त्या तुम्हाला Lease Deed दिला म्हणजे त्यांचा अधिकार संपलं, म्हणून ते Lease Deed पण करून देत नाही. एकमेव जे 50% लोकांचा कन्व्हेन्स किंवा Lease Deed झालेला नाही आहे, तुम्ही कमीत कमी घरी जाऊन एवढं बघा, तुमचं Lease Deed आहे का Agreement to Lease आहे.
ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? परत परत मी सांगतो, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला कुठल्या प्रकारचा अजून व्हिडिओ बघायचा त्या बाबतीत सांगा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून व्हिडिओ रोजचा रोज नवीन व्हिडिओ, नवीन स्टोरी, नवीन न्यूज आपल्याकडे घेऊन येत राहणार. खूप खूप धन्यवाद.